Shree Swami Samarth Swamivichar चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमा. कार्तिक शुद्ध पौर्णिमेला दोन पवित्र तत्वे शिव आणि विष्णू यांची मध्यरात्री भेट होते, म्हणून या दिवशी रात्री बेल व तुळस वाहून विष्णू आणि शिव यांची पूजा करतात. या दिवशी घरोघरी अंगणात मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे. या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन शुभ मानले जाते. विविध मंदिरामध्ये देवस्थानामध्ये जे उंच उंच दीपस्तंभ असतात ते सुद्धा या दिवशी पेटविले जातात. या दीपोत्सवालाच त्रिपुर पाजळणे असे म्हणतात. तारकासूर नावाच्या असुराला तीन पुत्र होते. त्यांची नावे तारक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली. या असुराने त्यांच्यासाठी तीन पुरे बनविली. ती पुरे त्यांना देताना बजावले की देवतांच्या वाटेला जाऊ नका, त्यांना त्रास देऊ नका. पण शेवटी असुर ते असुरच, त्यांची शेपूट वाकडी ती वाकडीच. त्यांनी देवतांना त्रास द्यायला सुरुवात केली. त्यावेळी श्री शंकराने त्रिपुरासुराचा नाश करून त्रिपुर संपवले, त्रिपुरांची होळी केली. अशा प्रकारे चांगल्या वृत्तीने वाईट वृत्तीवर मिळवलेला हा विजय म्हणजेच त्रिपुरारी पौर्णिमा. आणि हा विजयोत्सव साजरा करण्यासाठीच आजचीही त्रिपुरारी म्हणजेच कार्तिक पौर्णिमा साजरी केली जाते. कार्तिक पौर्णिमेस प्रत्येक मंदिरातून म्हणजे शिवमंदिरातून त्रिपुरवाती लावतात. महाराष्ट्रातील सर्व मंदिर या दीपोत्सवाने उजळून निघतात. असे वाटते की जणू काही देवच दिवाळी साजरी करत आहेत आणि म्हणूनच या दिवसाला देव दीपावली असेही म्हणतात. आणि म्हणूनच कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा हे नाव आहे. या दिवशी भगवान कार्तिकेयांचे दर्शन घ्यावे, गंगा स्नान करावे, ब्राह्मणांना दीपदान द्यावे असे शास्त्रात सांगितले आहे. विष्णूंचा मत्स्यावतारही याच दिवशी म्हणजे पौर्णिमेला झाला होता. दुष्टांचा संहार या दिवशी झाल्याने हा आनंदोत्सव पृथ्वीवर सर्व ठिकाणी साजरा केला जातो. स्थानातील दगडी दीपमाळाही या दिवशी प्रज्वलित करतात व नदीमध्ये दीप सोडतात, दीप प्रज्वलन करतात. या दिवशीच त्रिपुर ज्वलन व्रत अशा नावाचे एक व्रतही करतात. पुढे वाती लावणे, दीपपात्रे दान देणे, शिवाची पूजा करणे असा या व्रतात विधी असतो. जे जे चांगले ते ते रुजवावे, जे जे वाईट ते ते टाकून द्यावे. हाच खरा या त्रिपुरी पौर्णिमेचा संदेश आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ इतरांना शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.